गिरीष महाजनांनी जो बाबासाहेबांचा अपमान केला आहे तो भरून निघण्यासारखा नाही. म्हणजे त्यांच्या दृष्टिकोनातून पाप धुवायला आता कुंभमेळा येतोय, तिथे जरी त्यांनी नदीत आंघोळ केली तरी तो धुतला जाणार नाही, इतकं मोठं पाप त्यांनी केलेलं आहे. त्यांचं पाप जेव्हा संविधानाच्याच मार्गाने त्यांच्यावर Atrocity दाखल होईल ना तेव्हाच ते धुतलं जाईल, एवढीच.
नाशिकमधील वनरक्षक महिला माधवी जाधव यांचा तो व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. ध्वजारोहणाच्या वेळी पालकमंत्री गिरीष महाजन यांचं झालेलं भाषण आणि त्या भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकही वेळेस उल्लेख न केल्यामुळे माधवी जाधव चांगल्याच संतप्त झाल्या. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आम्हाला मतदानाचा अधिकार दिला, या भारताला संविधान दिलं, त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 26 जानेवारीच्या दिवशी उल्लेख न केल्यामुळे माधवी जाधव चांगल्याच संतप्त झाला. माधवी जाधव सांगतात, मला नोकरीची गरज नाही, मी वाळूच्या गाड्या उपसेन, मातीकाम करेल, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव पुसून जाऊ देणार नाही. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे मी उभी आहे, तुम्ही उभे आहोत, आपण सगळे उभे आहोत, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मतदानाचा अधिकार दिला, गेले 77 वर्ष हा भारत देश ज्यांच्या संविधानावर चालतोय, त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव पुसलं जातं. त्याच्यामुळे माधवी जाधव यांनी ध्वजारोहणाच्या वेळेस एकच संताप व्यक्त केला.
जातीसाठी काम नाही केले आणि त्याच्यामध्ये स्त्रियांसाठी ज्यांनी काम केले ते माझ्यासाठी पुनर्जन्म देणारं व्यक्तिमत्व आहे. मग ते महात्मा फुले तर आहेच, ज्यांनी शिक्षण दिलं, त्यानंतर रघुनाथ कर्वे ज्यांनी संतती नियम देऊन स्त्रियांचं आयुष्य सुकर केलं, आणि तिसरे म्हणजे जे कायमच ज्यांना पिढ्यानपिढ्या त्यांचं ऋण फिटणार नाही असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी हिंदू कोड बिल, म्हणजे आज मला शोकांतिका आहे की मी जेव्हा जय भीमचा नारा लावला तेव्हा मला पोलीस स्टेशनला घेऊन येणारी जी महिला होती तिला पण म्हटलं, बाई आज तुझी वर्दी घालून मला घेऊन चालली ना पोलीस स्टेशनला, हे पण त्या बाबासाहेबांची कृपा आहे बरं तुझ्यावर. मला हसायला आलं, मी अजूनही आनंदी आहे, मला काही वाईट वाटत नाहीये. माझी नोकरी, माझं प्रमोशन मला काहीच कळत नाही, कारण माझ्या बाबासाहेबांनी हिंदू कोड बिलाचा जो राजीनामा दिला होता तो माझ्यासारख्या महिलांसाठी दिला होता. त्यांना माहिती होतं का भविष्यात माधवी जाधव जन्माला येणार आहे नाशिकमध्ये आणि ती माझ्या अस्तित्वासाठी लढणार आहे, नव्हतं माहिती. पण आमचं अस्तित्व निर्माण व्हावं. आज ज्या बसल्या आहेत ना तिकडे मंत्रिमंडळात डोक्यावर पदर घेऊन निवडणुक्यापुरत्या, त्या पण बाबासाहेबांच्या जीवावर बसल्या आहेत. नाहीतर विशिष्ट जातीने तेच काम करायचं असं लिहून ठेवलं होतं. चूल आणि मूल याच्या पलीकडे ह्यांच्या संविधानानुसार कुठला वाव स्त्रीला नव्हता. आणि ज्या संविधानाने आज मला ही ताकद दिली आहे त्या बाबाला जेव्हा हे संपवायला जात आहे तेव्हा त्यांची ही लेक तेवढ्याच निडरतेने उभी राहिली आणि ह्याचा मला खूप अभिमान आहे. जास्त काही बोलणार नाही. गिरीष महाजनांनी जो बाबासाहेबांचा अपमान केला आहे तो भरून निघण्यासारखा नाही. म्हणजे त्यांच्या दृष्टिकोनातून पाप धुवायला आता कुंभमेळा येतोय, तिथे जरी त्यांनी नदीत आंघोळ केली तरी तो धुतला जाणार नाही, इतकं मोठं पाप त्यांनी केलेलं आहे.
त्यांचं पाप जेव्हा संविधानाच्याच मार्गाने त्यांच्यावर Atrocity दाखल होईल ना, तेव्हाच ते धुतलं जाईल. एवढीच माझी मागणी की त्यांच्यावर Atrocity दाखल करावी, अन्यथा ह्याच ठिकाणी मी उपोषण चालू करणार आहे. केलंच आहे असं समजा.